manoj jarange पाटलांची आणि नरेंद्र मोदी यांची भेट होणार आहे. manoj jarange पाटलांनी दिल्ली दिल्ली दौरा काढलेला आहे. manoj jarange patil दिल्लीला जाणार आहेत. बऱ्याच जणांना याचं कारण माहिती नाही आहे की नेमकं दिल्लीला कशासाठी जाणार आहेत, किती लोकांनी जायचं आहे, मराठा समाजानं manoj jarange पाटलांच्या पाठीमागे जायचं आहे का, गाड्या करायच्या आहेत का, हा ब-, हे बरेच प्रश्न समाजाच्या किंवा मराठ्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालेले आहेत. पण manoj jarange पाटलांची नरेंद्र मोदीची भेट होत होईल का, नेमकं काय होईल हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, आपल्याला माहित आहे manoj jarange patil म्हटलं की काहीतरी मुद्दे घेतल्याशिवाय ते कुठं जात नाहीत. मग ते मुंबई असो, मग ते पुणा असो, मग ते बीड असो किंवा एखादं शेजारचं गाव सुद्धा असो. ज्या ठिकाणी काहीतरी मुद्दा आहे, ज्या ठिकाणी कुठंतरी न्याय मागायचा आहे, ज्या ठिकाणी कुणावर तरी अन्याय झालेला आहे, त्या ठिकाणी jarange patil आपल्याला दिसतील म्हणजे दिसतील. अगदी त्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झाला होता, त्या ठिकाणी रात्रभर जागून manoj jarange patil त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्या चिमुकलीला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून एक प्रकारे शासनाकडे विनंती केली होती. मात्र तो न्याय जरी मिळाला नसला तरी सुद्धा त्याच्यावर फास्टॅगवर प्रयत्न हे चालूच आहेत असं सरकार सांगतंय. आणि हेच आता manoj jarange patil दिल्लीला पोहोचणार आहेत. काल एक manoj jarange पाटलाविषयीची बातमी आली आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे संभ्रम निर्माण झाला की manoj jarange patil आता दिल्लीला कशासाठी जाणार आहेत, तर कशासाठी जाणार आहेत हे सुरुवातीला आपण पाहूयात. तर manoj jarange patil दिल्लीला मराठा महासंघाच्या महासेव महासचिव असलेल्या यांचा मुलगा म्हणजे शौर्य पाटील, या शौर्य पाटलावर तेथील शिक्षकांना शिक्षकांनी मानसिक टॉर्चर केलं आणि त्या शौर्य पाटीलनं अगदी दहावीत शिकणारा हा मुलगा त्याच्यावर अत्याचार केला किंवा मानसिक टॉर्चर टॉर्चर त्या मुलाला केलं आणि त्यानं एक पत्र लिहिलं त्या शौर्य पाटलानं आणि त्यानं आत्महत्या केली. आता ही आत्महत्या केली पण एक एका मराठ्यावर कुठेतरी अत्याचार झालेला आहे. दिल्लीमध्ये मराठा महासंघाचं महाशिव सचिवाचं काम करणारा हा माणूस आणि त्याच्या मुलावर मुलावर जर अशा प्रकारचं मानसिक टॉर्चर करून त्याला तिथं छळलं गेलं असेल तर त्या ठिकाणी manoj jarange patil जाऊ नयेत असं होणार नाही. त्याच्यामुळे manoj jarange patil मुख्य कारण तर हे आहे की या गोष्टीसाठी manoj jarange patil पंधरा डिसेंबरला इथून निघणार आहेत आणि सोळा डिसेंबरला त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. पण त्या ठिकाणी शौर्य पाटलानं जे काही पत्र लिहिलंय त्या पत्रामध्ये त्याने एक इच्छा व्यक्त केलेली आहे. त्याला टॉर्चर केलं तर गेलेलंच आहे, पण माझं शरीर दान करा, माझं माझे अवयव सगळे दान करून टाका अशी सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे. अगदी सोळा वर्षाचा हा मुलगा, पण त्याला इतकी मोठी बुद्धी किंवा इतका मोठा तो भावनेमध्ये शिरला, एवढ्या मोठ्या गोष्टीमध्ये तो शिरला की माझे अवयव दान करून टाका म्हणणारा म्हणजे त्याला किती मानसिक टॉर्चर आणि किती सांस्कृतिक आणि संस्कारांनी जपलेला हा मुलगा असावा हे याच्यावरून कळत आहे.
आणि यानंतर jarange पाटील तर निघालेलेच आहेत, jarange पाटील तिथं पोहोचणारच आहेत, jarange पाटील सगळं काय होणारच आहे. मात्र काही असे समाज कंटक म्हणावं लागेल किंवा समाज विरोधक लोक आहेत जे म्हणतायत की jarange पाटील नरेंद्र मोदींना भेटण्यासाठी दिल्लीत जाणार आहेत. म्हणजे कुठेतरी जरांगे पाटलांचं जे काही समाजाविषयीचं प्रेम आहे किंवा जरांगे पाटलांचे जे प्रेम करणारे लोक आहेत त्यांना कुठेतरी हिनवण्यासाठी ही गोष्ट लोक करतायत की jarange पाटील आणि नरेंद्र मोदी यांची भेट होणार, jarange पाटील दिल्लीला जाणार आहेत, मग नरेंद्र मोदीची भेट घेणार आहेत. मग पण हे असं काही नाहीये, हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. jarange पाटील आणि नरेंद्र मोदी यांची कुठेही भेटीचं ठरलेलं नाही. हा मान्य आहे की jarange पाटील केंद्र शासनाकडे असे काही मुद्दे घेऊन जाणार आहेत ज्या मुद्द्यामुळे कुठेतरी केंद्र शासनाकडे सुद्धा jarange पाटील आता संबंध येते की काय यांच्यासोबत सुद्धा अशा प्रकारचा आता निर्माण झाले. कारण काही मुद्दे काढलेले आहेत जे मुद्दे केंद्र शासनापर्यंत पोहोचवायचे आहेत असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आणि म्हणून पाटील हे आता थेट दिल्लीला जाणार आहेत आणि दिल्लीमध्ये थेट भेटणार आहेत ते नरेंद्र मोदीशी, असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या शिक्षकांना सुद्धा कुठेतरी शिक्षा मिळावी असं सुद्धा jarange पाटील ची इच्छा असल्यास सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते तिथे जाऊन तिथला जे काही अन्याय झालेला आहे त्या मुलावर तो अन्याय कुठेतरी त्या अन्यायाला वाचा फुटावा आणि कुठेतरी इथून पुढच्या सुद्धा मुलांना असा त्रास होऊ नये आणि शौर्य पाटलाला जे काय आहे तो न्याय मिळावा, या न्यायासाठी manoj jarange पाटील हे दिल्लीला जाणार आहेत आणि हे मुख्य कारण आहे. आणि नरेंद्र मोदी आणि jarange पाटील यांच्यामध्ये कुठेही भेट होणार नाही. हे सगळे संभ्रम आहेत आणि या सगळ्या संभ्रमापासून आपण दूर राहिलं पाहिजे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये मुख्य सांगण्याचं महत्त्व किंवा कारण आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल, manoj jarange पाटील दिल्लीला जाणार त्याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.